लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी-मुदाळतिट्टा रस्त्याची दयनीय अवस्था, खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला. राधानगरी ते मुदाळतिट्टा या मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच दयनीय होत चालली आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेले प्रचंड खड्डे वाहन चालकांसाठी जीवघेणे ठरत असून काही खड्ड्यांची खोली तब्बल 2 फुटांपर्यंत पोहोचल्याने प्रवाशांना अक्षरशः भीतीचा प्रवास करावा लागत आहे.
पावसाळ्यामुळे या खड्ड्यामध्ये पाणी साचून ते पूर्णपणे लपून जातात. त्यामुळे विशेषतः दुचाकी स्वारांना अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसात लहान मोठे अनेक अपघात घडले असून शालेय विद्यार्थी, कामगार, शेतकरी, वयोवृद्ध नागरिक यांचे हाल अक्षरशः कल्पनातीत झाले आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार तक्रारी दाखल केल्या असल्या तरी प्रशासन मात्र कानाडोळाच करत आहे. दररोज अपघात घडत असताना प्रशासनाने डोळेझाक करणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. तातडीनं दुरुस्ती न झाल्यास मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया नागरिकातून व्यक्त केली जातीये. राधानगरी-मुदाळतिट्टा रस्त्याची ही दुरवस्था केवळ वाहतूक कोंडी वा त्रासापुरती मर्यादित नसून मानवी जीविताला थेट धोका निर्माण करणारी आहे. नागरिकांचा संताप आणि वाढत्या अपघाताचा विचार करून प्रशासनाने तातडीनं रस्त्याची डागडुजी करून प्रवाशांना दिलासा द्यावा, हीच सर्वसामान्यांची अपेक्षा आहे. MAHANKARYA NEWSसाठी युवराज पाटील, सरवडे.